CSR निधीच्या पारदर्शकतेसाठी महाराष्ट्र एनजीओ समितीची ठाम भूमिका. यावेळी पत्रकार परिषद घेत अतिशय महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. CSR निधीच्या पारदर्शक आणि प्रभावी वापरासाठी महाराष्ट्र एनजीओ समितीच्या वतीनं 22 मे रोजी नाशिक येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये समितीने राज्य शासनाकडे काही ठोस मागण्या मांडत CSR निधीचा सामाजिक गरजांसाठी योग्य वापर व्हावा यावर भर दिलाय. या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्य अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे, राज्य उपाध्यक्ष डॉक्टर सुनीताताई मोडक, राज्य चिटणीस लक्ष्मण डोळस, शीतल उगले, राज्य सरचिटणीस पूजा खडसे, राज्य संपर्क प्रमुख कल्याणी कुलकर्णी, राज्य सदस्य मनाली स्मार्ट, राज्य सदस्य रेवा काळे, राज्य सदस्य सौ सपना श्रीवास्तव, राज्य सदस्य तसेच राज्यस्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये CSR अधिकारी नियुक्ती, CSR चौकशी समिती स्थापना, पारदर्शकता आणि पात्रता निकष यांसारख्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या विधानाचा आधार घेत समितीने सुचवले की शैक्षणिक संस्था तसेच खाजगी कंपन्यांनी CSR निधीसाठी स्वतंत्र अधिकारी नियुक्त करावा. यामुळे निधीच्या वापरात पारदर्शकता आणि कार्यक्षमतेचा लाभ मिळेल. राज्यातील CSR निधीच्या खर्चावर देखरेख ठेवण्यासाठी स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी, अशी समितीने ठाम भूमिका मांडली. महाराष्ट्रातील 5809 कंपन्यांनी एकूण 5497 कोटी रुपयांचा CSR निधी उपलब्ध करून दिलाय. मात्र जिल्हा पातळीवरील खर्चाचा तपशील शासनासमोर पुरेसा स्पष्ट नाही. नाशिक जिल्ह्यात 2018 ते 24 दरम्यान तब्बल 35,097.45 कोटी रुपयांचा CSR निधी खर्च झालाय, परंतु त्याचा सामाजिक परिणाम अद्याप अस्पष्ट असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. राज्यात अनेक स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक कार्यात कार्यरत असताना देखील त्यांना CSR निधी मिळत नाही. त्यामुळे पात्र संस्थांना निधी देण्यात यावा, अशीही यावेळी समितीने मागणी केली आहे.
जर कंपन्या बघायला गेलात तर आपल्याकडे आता 278 कंपन्या आपल्या नाशिकमध्ये आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे CSR म्हणजे अवेलेबल आहे. आणि तसं जर आता बघायला गेलं तर ह्या वर्षाचा जो निधी आहे, 4 दिवसापूर्वीच आपले राज्याचे मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील यांनी पण शैक्षणिक संस्थेचा एक कार्यशाळा आयोजित केली होती. त्याच्यामध्ये सगळ्यांनी मागणी केली होती की आम्हाला निधी अभावी आम्हाला शाळा चालवता येत नाही. त्यावेळी त्यांनी एक उपाय म्हणून त्यांना सुचवला की तुम्ही CSR त्याच्यासाठी ऍप्लिकेशन यायलाच पाहिजे.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात तुम्हाला असं
जसं टेंडर भरताना आपण 3 लोकांचं घेतो ना, तसं संस्थेचे ऍप्लिकेशन यायला पाहिजे. sr.gov.in याच्यावरती गेल्यानंतर सगळ्या कंपन्यांची लिस्ट येते.
ही ऑफिशियल गव्हर्नमेंट साईट आहे का तुमचं सरकारी?
हा, ऑफिशियल गव्हर्नमेंटची साईट आहे त्याच्यामध्ये.
बोला की याच्या आधी का नाही केलं? ही समिती नेमणूक अशी मागणी यापूर्वी का नाही झाली याविषयी.
ह्याच्या आधी का नाही झाली मला नाही माहिती, मात्र ह्यावेळी आता पुढं आपल्याला बांधणी करून आपल्याला चांगला विकास करायचा आहे. सामाजिक जबाबदारी म्हणून तर चालणार नाही किंवा झटकून चालणार नाही, कुठेतरी पुढाकार घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही पुढाकार घेऊन आता ते काम करू.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.